राज्यामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानांतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान 1 लाख महिलांना विविध शासकीय योजनांचा थेट लाभ देण्याचे उद्दिष्ट आहे. अंगणवाडी पदभरती. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची 14,000 रिक्त पदे भरण्यात आली आहेत. उर्वरित पदे भरण्याची कारवाई सुरू आहे. शहरी भागातील कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी नागरी बालविकास केंद्र सुरू करण्यासाठी मान्यता दिली असून अतितीव्र कुपोषित बालकांना सामान्य श्रेणीत आणण्यास मदत होईल. 10 मोठ्या शहरातील 5,000 महिलांना पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्यात येईल. महिला व बाल विकास विभागास कार्यक्रम खर्चासाठी 3,107 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली. 2023च्या लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मानंतर तिच्या वयाच्या 18 वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने 1,01,000 रुपये देण्यात येत आहेत. त्यासाठी देखील तरतूद करण्यात आली आहे. राज्याचे एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 2028 जाहीर करण्यात आले. या धोरणाअंतर्गत प्रथमच अंत्योदय शिधापत्रिकेवर सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे एका कुटुंबास एका साडीचं मोफत वाटप करण्याची कारवाई सुरू आहे. शेतकऱ्यांना 1,691 कोटींचं अनुदान. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 84,57,000 शेतकरी कुटुंबियांना पहिल्या हप्त्यापोटी 1,691 कोटी 47 लाख रुपये अनुदान प्रदान करण्यात आले. पीक विमा योजना. खरीप हंगाम 2023मध्ये 1 रुपयात पीक विमा योजनेतून 50,01,000 शेतकरी अर्जदारांना 2,268 कोटी 43 लाख रुपये विमा रक्कम अदा करण्यात आली. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत 7,000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य गाठण्याचं नियोजन आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होईल. टेक शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना सुरू करण्यात आली. या योजनेच्या अंतर्गत 8,50,000 नवीन सौर कृषी पंप बसविण्यात येतील. हर घर नल हर घर जल संकल्पनेतून ग्रामीण भागातील प्रत्येक घरात पिण्याचे शुद्ध पाणी जल जीवन मिशन अभियानातून उपलब्ध करून देण्यासाठी 1,46,68,382 नळ जोडण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले. जानेवारी 2024 पर्यंत त्यापैकी 1,22,10,475 घरगुती नळ जोडण्या देण्यात आल्यात. उर्वरित 24,53,907 नळ जोडण्या देण्याचे काम प्रगतीपथावर आहे. सन 2030 पर्यंत एकूण ऊर्जा निर्मितीपैकी 40% ऊर्जा ही अपारंपरिक पद्धतीने निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे. राज्यात रूफटॉप सोलर योजना राबविण्यात येते. केंद्र सरकारच्या नवीन पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत रूफटॉप सोलर पॅनल बसविण्यासाठी 78,000 रुपये मदतीपर्यंत अनुदान देण्यात येईल. तसेच ग्राहकांना 300 युनिटपर्यंतची वीज मोफत मिळणार आहे. सरकारने हे जाहीर केले खरे, पण ही योजना खरंच सातत्यात उतरणार की केवळ जनतेला भुलवण्याचा प्रकार ठरणार हे पाहणं गरजेचं आहे. Bureau report, Saprem Marathi.